मस्तपैकी तळलेले मासे आहेत, एक घेतले मी, आता खाते तुमच्या समोरच. इकडे का कुरकुरीत तळले. जाडे मासे काय घ्यायचे, कारण ह्याच्यात नाही का काटे नसतात, काटे कमी असतात जरा. तर बघा मस्त लागतात. बारीक मासे घेतले ना लय काटे असतात आणि खाता नाही येत मग. आणि मासे ना नेहमी नुसतं खायचं, रस्स्याबरोबर चपाती खायचं. का नुसतं खायचं ते पण सांगते तुम्हाला रिझन, कारण काटा असेल ना तर लागतं आपल्याला, मग काढून फेकता येतं. भाकरी बरोबर असलं ना मग गिळलं जातं, मग नारड्यात अडक काय ना काय काय कुठलं ना हो, त्यापेक्षा नुसतं खाल्लेलं परवडतं. चला मग या मग मासे खायला.